नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपणास विंचूबद्दल सांगणार आहे, विंचू गुलाबाबद्दल सांगणार आहे. विंचू गुलाब हा डॉर्मन्सीमध्ये गेलेला होता. थंडीच्या दिवसात हे प्लॅन्ट डॉर्मन्सीमध्ये जाते आणि हे पहा, ह्याच्या कशा मोठ्या मोठ्या काड्या पूर्ण सुकून गेलेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत आणि ते खराब झालेल्या पूर्ण काड्या आपल्याला ह्या जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये ह्या तिन्ही महिन्यात आपण कोणत्याही महिन्यात हे काड्या आपण काढू शकतो. ह्या काड्या काढून टाकल्या आणि जे सुकलेले प्लॅन्ट आहेत त्या काढून टाकल्या तर आपल्या विंचू गुलाबाची वाढ होण्यास सुरू होते. ह्या काड्या जास्त थंडी पडल्यामुळे, टेम्परेचर कमी झाल्यामुळे ह्या काड्या सुकलेल्या आहेत आणि याला जास्त थंडी जमत नाही, याला जास्तीत जास्त गरमी जमते विंचूच्या प्लॅन्टला. आणि जास्त गरमी सुरू झाली की त्याला जास्तीत जास्त फुले येतात, भरपूर फुले येतात. यासाठी आपण ह्या जानेवारी महिन्यात किंवा फेब्रुवारी महिन्यात आपल्या विंचूच्या अशा वाळलेल्या काड्या पूर्ण काढून घ्या. ज्या ज्या ठिकाणी व पूर्ण वाळलेल्या काड्या आहेत त्या त्या पूर्ण काढून घेतल्या म्हणजे त्या ठिकाणी नवीन ग्रोथ सुरू होईल. त्याची आता थोडी थोडी नवीन ग्रोथ पण सुरू होण्यास सुरुवात झाली आहे आणि ही ग्रोथ सुरू झाली आहे ती फास्ट ग्रोथ होण्यासाठी आपल्याला काही त्याच्यावर कामे करायचे आहेत, ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. काही गवत काही आलेले असेल तर ते पण काढून टाका, म्हणजे कुंडीची पूर्ण साफसफाई करा आणि त्यातील माती बदलली तरी चालते, कारण जास्त रूट बॉल झालेला असेल तर तो पण काढून टाकला तरी चालतो. पण माझ्या ह्या विंचू गुलाबाला मी त्याचे रोड रूट बॉल काढणार नाही, त्याला साईड साईडनेच कंपोस्ट देणार आहे. आणि विंचू गुलाबाची जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी आणि त्याची चांगली वाढ होऊन आपल्याला एका महिन्यातच फ्लावर येण्यासाठी आपल्याला त्याला कंपोस्ट देणे गरजेचे असते. कोणतेही कंपोस्ट द्या, पण जर तुमच्याकडं शेणखत असेल तर शेणखत दिले तर खूप असा फायदा होतो आणि शेणखत दिले तर ते जास्त कुजलेले शेणखत असावे. हे पहा, हे माझे शेणखत, हे शेणखतात मी आणखी दोन वस्तू टाकणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, ते पुढे सांगणार आहे कोणत्या दोन वस्तू मी टाकणार आहे ते. त्यामुळे आपल्या मातीला फंगस लागणार नाही, आपल्या कुंडीतील मातीला फंगस लागणार नाही आणि नायट्रोजनचे प्रमाण वाढेल. यासाठी ही धुवून स्वच्छ वाळवून ठेवलेली चहापत्ती आहे आणि ही चहापत्ती मी याच्यात टाकणार आहे, कारण चहापत्तीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण असते आणि आपल्या विंचू गुलाबाची फास्ट वाढ होते. यासाठी आपण चहा चहापत्ती टाकणार आहे आणि ट्रायकोबूस्ट पण टाकणार आहे, कारण त्याने आपल्या कुंडीतील फंगस कमी होईल. हे एक फंगस आहे, पण हे फंगस आपल्या कुंडीत जे झालेले फंगस असते त्या फंगसला कमी करते आणि ते टाकल्याच्या नंतर आपल्या कुंडीतील मातीवरील जे काही फंगस झाले असेल तर ते कमी होईल. यासाठी या दोन गोष्टी मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि नंतर आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने त्याला खत द्या. ह्या कुंडीला आपण दोन तीन मुठी जर खत दिले तरी चालते, कारण आपण याची सुरुवातच होत आहे आणि ह्याची सुरुवात होत असल्यामुळे आपल्याला कंपोस्ट देणे फार गरजेचे आहे, कारण विंचू गुलाबाला जास्त कंपोस्टचीही गरज नाही, जास्त पाण्याचीही गरज नाही. पण एक वेळेस आपण ह्याची चांगली वाढ सुरू होण्याच्या आधी कंपोस्ट दिले तर त्याला खूप असा फायदा होतो. आणि आपण हे प्लॅन्ट जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे ह्याची वाढ चांगली होण्यास सुरुवात होईल. आणि पाणी मात्र चेक करून द्या, जास्त पाणी झाले तर त्याचे मुळ्या खराब होतात आणि आपले विंचूचे प्लॅन्ट खराब होते. यासाठी त्याला जास्त पाणी देऊ नका, कमीच पाणी लागणारे हे प्लॅन्ट आहे. जास्तीत जास्त ऊन आणि कमीत कमी पाणी जर दिले तर आपल्या विंचू गुलाबाला चांगले फुले येतील आणि भरपूर फुले येतील. या सीझनमध्ये आपल्याला फुले घेण्यासाठी अशी थोडीफार केअर आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये केली तर आपल्या विंचू गुलाबाला भरपूर फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.